बघा, खूप तरबेज असतात. चिडल्यानंतर अडीच तीन फुटावर उडी मारून चावण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांचा कुकर आवाज जो असतो कुकरच्या शिट्टीसारखा आवाज असतो. बघा, खूप फास्ट पद्धतीने जंगलामध्ये जाणार आहे. तर बघा, आपण एक साप रेस्क्यू साठी दादांकडे आलोय. सुरुवातीला त्यांचा परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. दादा, नाव काय आपलं?
हम्म, बबनराव शिंदे.
बबनराव शिंदे. आणि आमचे जवळचे
कैलास तात्या.
कैलास शिंदे.
कैलास दादा शिंदे. बघा, गाव वलखेड, वलखेडच ना,
वलखेड वलखेड.
ओके.
वलखेड मळ्याची वस्ती. तर बघूया त्यांच्याकडे एक इथं साप गेलेला आहे. तर बघू आपण, खूप असं साहित्य आहे, थोडा अडचणीचा भाग आहे. कोणता साप आहे आपण सांगू शकत नाही, पण बघा आपण जितकी काळजी सुरक्षितता घेता येईल तेवढी घेऊन आपण साप काढण्याचा प्रयत्न करू. बघा, इथं जे पाईप आहे, पाईपामध्ये बसलेला असेल. अरे बापरे मित्रांनो, बघा रसल्स वायपर घोणस परजातीचा साप आहे.
मोठा आहे ना? बा कापूस उठा इथंच बसून राहिले मी.
तर बघूया आपण खूप अशी मेहनत काळजी घेऊनच हा साप रेस्क्यू करू.
ओय सुनबाई,
बघा, हा जो साप आहे
त्यांना बोला, त्यांना बोला.
ओ सुनबाई, या इकडे बाहेर या.
अत्यंत विषारी असतो. या सापामध्ये हेमोटॉक्सिक नावाचं विष असतं.
आमची सून येऊ द्या.
दोघी या, दोघी या.
थांबा, त्यांना येऊ द्या, बाहेर येऊ द्या. अरे बाप.
बघा, सध्या थंडीचा मोसम चालू आहे.
थांबा ना, त्यांना येऊ द्या ना.
येऊ द्या, येऊ द्या,
थंडीच्या मोसम मध्ये हा जो
हा, आले आले सुनबाई,
येऊ
साप
आले आले आले.
द्या. काढा काढा काढा.
आहे जास्त प्रमाणात ऍक्टिव्ह असतो.
इकडे जा उभ्या.
तिकडे फोटो, इकडं इकडे काढ.
अं, काय नाही हा. नाही नाही, तुमच्या
बरोबर लक्ष ठेवलं ना. मी म्हणलं आईला गेला का पळाला इथून.
बघा, चिडल्यानंतर कुकरच्या शिट्टी आवाज शिट्टीसारखा आवाज करतो. खूपच विषारी असतो हा साप जो साप आहे.
होय का? केवढं पाहिलं, हा केवढं पाहिलं ना?
लांब आहे का हो?
नाही नाही, हो लई बेकार आहे ते.
नाही.
बाबा.
बघा, हा जो साप आहे चिडल्यानंतर अडीच तीन फुटापर्यंत जंप मारून उडी मारून चावण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो.
हा,
बघा, बिना माहिती बिना प्रशिक्षण हा साप कधी हाताळण्याचा प्रयत्न करू नका, कारण हा जो साप आहे अत्यंत चपळ,
लई विषारी असतो बा.
बरं तुम्ही पाहिलं बा.
खूप चंचल असतो.
टरका मारायचा.
नाही नाही, आता इथे पसरेल होतं ते मस्त इथं.
ऊन पाहिलं चालेल.
ये इथं जवळ चाललं होतं मी बरं, खाली पाहते मोबाईल होता हातात माझ्या.
खाली एवढं लक्ष जात नाही, माणूस काय चालत मारत.
आईला ते कापूस होतो माझ्या.
खाली.
थांबा एक मिनिट बरं का.
बोलू तिला आली का?
पाय रे पाय.
ये ना,
ये.
ये ना. तिथून नाही दिसणार.
बघा,
हो बापरे.
मगाशी. विषय राहते ना.
हा हा चला, काही वेळातच आवडावे अशा निसर्गामध्ये रिलीज केलं जाईल. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
ओके.
तर मित्रांनो बघा, पूर्णपणे माळलोक जंगल आहे, संपूर्ण फॉरेस्ट एरिया आहे. बघूया आपण काही वेळापूर्वी पकडलेला घोणस जातीचा साप जंगलामध्ये त्वरित रिलीज करणार आहे. हे बघा, साप वाचवण्याचा आनंद काही वेगळाच असतो. साप वाचवा, निसर्ग वाचवा, पर्यावरण राखा. एक पाऊल प्रगतीकडे जो पूर्वीपासून संकल्प आहे तो खूप चांगला आहे. बघा, खूप अशी जंगलाची वस्ती आहे. बघा, खूप फास्ट पद्धतीने जंगलामध्ये जाणार आहे. आवाज बघा. त्यानंतर बघा, जे दुसरे दोन साप आहेत ते पण आपण त्वरित जंगलाच्या दिशेने रिलीज केलेले आहे. ते व्हिडिओ पण एकत्रित करणार आहे. जंगलाचा आवाढव्य असा परिसर आहे, खूप मोठा एरिया आहे. मित्रांनो, हे जे साप आहे रसल वायपर याला इंग्लिश मध्ये म्हणतात, मराठीत परड म्हणतात. बघा, अत्यंत विषारी असतात. थंडीच्या मोसम मध्ये बघा हे जे साप आहेत यांचा मिलन काळ चालू असतो. बघा, खूप तरबेज असतात. चिडल्यानंतर अडीच तीन फुटावर उडी मारून चावण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांचा कुकर आवाज जो असतो कुकरच्या शिट्टीसारखा आवाज असतो. हे बघा, तो एक गेल्यानंतर आपण बघा सुरक्षित निसर्गात जाईल. बघा, हे सापाचे जे दात असतात भारतातील खूपच सगळ्या सापांपेक्षा खूपच मोठाले असतात. बघा, आपल्याला पुढे कॉल असल्यामुळे तुम्हाला पूर्णपणे माहिती देऊ शकत नाही, पण बघा त्याचा आवाज ऐकू शकता. हिवाळ्याच्या ऋतूमध्येच हे साप जास्त प्रमाणात दिसतं आणि यांना रात्री पण दिसतं, दिवसा पण दिसतं. त्यानंतर एक अजून सांगायचं म्हटलं तर हा जो साप आहे अंडी न घालता घालता पिल्लांना जन्म देत असतो. तर बघा, निसर्गामध्ये आपण दोन्ही पण साप योग्य प्रकारे निसर्ग रिलीज केलेला आहे. पुढील आपल्याला कॉल असल्यामुळे आपण तात्काळ जात आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद आणि माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असंच चांगलं कार्य करताना. धन्यवाद.